तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हवामान अभ्यासक panjab dakh यांचा नवीन अंदाज या ठिकाणी आलेला आहे. तर त्यांनी म्हटलेलं आहे की राज्यामध्ये आता या तारखेपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर आज आहे तीन ऑगस्ट आणि उद्याच्याला जे आहे चार ऑगस्ट. तर उद्याच्या दरम्यान राज्यातील वातावरण कसे राहील, कोणत्या भागामध्ये पाऊस राहील, कोणत्या भागामध्ये हवामान कोरडे राहील, तर याचा हवामान अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता उद्याच्या दरम्यान म्हणजे उद्या दुपारनंतर जे आहे दुपारपर्यंत राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान राज्यातील काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, तर काही भागामध्ये थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल. जसं की हलका ते रिमझिम जो पाऊस आहे आपल्याला मुंबई, कोकणपट्टी, पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, दापोली आणि नाशिकच्या परिसरामध्ये राहील. आणि मराठवाडा, उत्तर Maharashtra, पश्चिम Maharashtra, विदर्भ या सर्व भागामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान जे आपला फक्त दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील, थोडंफार पडला तर कुठेतरी भाग पडला थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल, अन्यथा जे आहे हवामान कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता राज्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो नऊ तारखेच्या नंतर राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे असा अंदाज आहे हवामान अभ्यासक panjab dakh यांनी दिलेला आहे. नऊ तारखेपासून नऊ दहा तारखेच्या दरम्यान नऊ तारखेपासून तर सतरा ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. आणि या पावसामध्ये जे आहे म्हणजे चांगले नदी नाले भरतील असा पाऊस आपल्याला जे आहे नऊ तारखेपासून ते सतरा तारखेच्या दरम्यान पडणार आहे असा अंदाज हवामान अभ्यासक panjab dakh यांनी आज दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.